कर्नाटक येथील चडचण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये काल दरोडा पडलेला आहे संध्याकाळी आणि त्याच्यामध्ये 20 किलो सोने आणि 1.5 कोटीची रक्कम दरोडेखोरांनी लंपास केलेली आहे. येथील काही ग्राहक आहेत स्टेट बँक ऑफ इंडियाचे. काय सांगाल, नाव काय तुमचं, काय झालं नक्की काय?
माझं नाव विनोद बेळमकर आहे साहेब आणि माझं बी अकाउंट आहे, परंतु माझं जे पैसे आहे ते अकाउंटमध्ये नोंद आहे. माझा बहीण सेफ्टी लॉकर घेतलेला आहे इथं आणि 20 तोळ्या सोनं इथं सेफ्टी लॉकरमध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्याला त्याचा इन्शुरन्स बी करून घेतले त्यांनी आणि त्याचं काय त्यांचं फी असते वर्षा वर्षाचं ते बी भरता आले आम्ही. परंतु असं झालं की एकदम असं होऊन आम्ही घाबरून आता आमचं बहीण रडा लागली. त्यांनी बी एक नोकरदार आहे सर, छोटा नर्स काम करते गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आणि त्याचं घर गावच्या बाहेर एक्सटेन्शन एरिया आहे म्हणून चोरी लई व्हायला लागलं म्हणून आम्ही इथं सेफ्टी ठेवलेलं आहे. आता गव्हर्मेंटचं आता एवढा मोठं बँक चोरी होते म्हटलं तर आम्ही कुठं जायचं हे प्रश्न आले. आणि आतमध्ये जे सिब्बंदी लोक आहे ते सेफ्टी लॉकर चोरी झाले का त्यांचं एवढं तर चोरी झाले. आतमध्ये साहेब टोटल 300 सेफ्टी लॉकर आहेत लोकाला दिलेले यांनी. ते सेफ्टी लॉकरचं काय माहिती आहे, काय झाले नाही, काय बी बोले ना कोण बी, ते आम्ही आतंकमध्ये आहे बघा. काय करायचं कळी ना आम्हाला.
का बसलाय
हां, धक्का बसले मग आता 20 तोळे सोनं आता चोरी गावामध्ये करतात म्हणून बँकमध्ये ठेवलं तर बँकेत चोरी केले तर कुठं जायचं माणसं सांगा.
या
ठेवाच तर कुठं सांगा तुम्ही, ठेवाच तर नक्की कुठं सेफ्टी आहे सांगा मला.
तुम्हाला कसं कळालं इथं काय झाले?
अरे टीव्हीमध्ये आलं की संध्याकाळी टीव्हीमध्ये आलं की आम्ही काल रात्री बी येऊन गेलो, आता सकाळी बी आलो, कोण बी तिथं काय चोरी झाले बोलत नाही, किती गेले. आणि भरपूर लोक आहेत तिथं चडचणमध्ये सेफ्टी लॉकर घेतलेले, त्यांचं काय येते तर काय बी कोण बी माहिती देत नाही सर. पोलीस सगळं आम्हाला काय करत तर नाही, आता अजून इन्क्वायरी चालू आहे तुम्हाला सांगतो म्हणून ते एक बोर्ड एक गाठल्यात, सगळं व्यवहार बंद आहे म्हणून. काय करायचं काय आम्हाला काय आतंक स्थिती आहे बघा सर.
या भागात 2-3 महिन्यापूर्वी पण मोठी चोरी झाली होती. काय वाटतंय एकंदरीत हे पोलिसांना आव्हान आहे?
मला वाटते सर, पहिलाच गोष्ट मी सांगतो सर, हे जे बँक आहे ना आता सर पूर्ण सेक्युरिटी नाही साहेब. पहिला मी 2-3 महिन्यापूर्वी इथे येत होतो तेव्हा एक सेक्युरिटी गार्ड होता, विथ रायफल होत होते त्यांनी. आता मी 3 महिन्यानंतर आत्ता बघायला लागलो, ह्यानी काय ते तिथं सेफ्टीच नाही साहेब, प्रॉपर सेफ्टी एजन्सी नाही, त्यांच्याकडे वेपन्स नाही, कोण बी नाही राहतं. संध्याकाळी 4:30ला बँक बंद होते तरी बी 9पर्यंत बँक खोलले ओपन राहते, त्यांनी आतमध्ये काम करतात. म्हणून आम्ही गावामध्ये काम असते म्हणून गप बसतात. आता ही काय झालं, काल चोरी होताना गावचं लोक बँक ओपन आहे रात्री 7:30पर्यंत, लोकांना काय माहीत बँक आतमध्ये डेली कसं काम करतात तसं काम करायला लागलं ना, त्याने चोरीचं करून घेतलेलं, कुणाला बी माहीतच नाही ते. नंतर बँकचं आतमध्ये नंतर ते सगळं टीव्हीमध्ये आलं सगळं.
अशी माहिती आहे की कोणतरी कस्टमर आलं आणि त्यांना कळालं की इथली बँक लोटली.
हां, चोरी झाली. एक कस्टमर ATM पैसा काढायला आला आहे, ते ATMमध्ये पैसा निघेना म्हणून त्यानं आतमध्ये गेला आहे, त्याला बी धरलेत, त्याला बी बांधून टाकलेत.
आणि त्यांना बाहेर आणून फोन करून सांगितलं आहे त्यांनी गेल्यानंतर असं चोरी झाली आहे म्हणून. असं अवस्था आहे. आता ग्राहकाला काय ह्यांनी करतात आणि ग्राहकाचं परिस्थिती काय आहे हे सगळं आता SBI त्यांनी जबाबदारी घेऊन सगळं आम्हाला सॉल्व करून आमचं जे पैसे ठेवलेलं आहे, आमचं जे सोनं ठेवलेलं आहे सेफ्टी लॉकरमध्ये तुमचं, ते सगळं आम्हाला द्यायला पाहिजे म्हणून मी विनंती करतो साहेब.
एकंदरीत जे त्यांनी सोनं ठेवलं आहे घरच्यांचं ते चोरीला गेलं आहे का नाही अजून त्यांना माहीत नाही आहे. बँकेकडनं तशी अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र झालेली घटना गंभीर आहे. या भागातील ही दुसरी घटना आहे, मोठी चोरी झालेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास जो असतो सरकारी यंत्रणेवर तो कुठंतरी आता ठामपणे स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्यांनी त्याला त्याचा छडा लावणं गरजेचं आहे, तरच सामान्य ग्राहक पुढे येईल आणि अशा पद्धतीने जे काही बँकेमध्ये त्यांचं जे सोनं आहे ते सुरक्षित राहील असा त्यांना विश्वास वाटेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित देशपांडे सोबत Virendra Singh Utpat, news 18 Lokmat, Chadchan, Karnataka.